Smart Ahmednagar News.
जय भारत मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित, पडेगाव, छत्रपती संभाजीनगर या संस्थेमध्ये आज प्रथम वर्ष दिनांक 14/4/2025 रोजी सर्व महापुरुषांच्या जयंती साजऱ्या करण्यात आल्या व भोजन देण्यात आले आणि सर्व महापुरुषांच्या व संतांच्या जयंत्या इथून पुढे साजऱ्या केल्या जातील. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष आतिश कळवणकर, उपाध्यक्ष देविदास जाधव, सचिव प्रदीप जाधव, तसेच कोषाध्यक्ष प्रशांत जोगदंड, माजी अध्यक्ष गणपत कांबळे, माजी सचिव लक्ष्मण शेळके, माजी कोषाध्यक्ष SK Kamble व सर्व पदाधिकारी, सदस्य आणि परिसरातील नागरिक कुटुंबासह उपस्थित होते व प्रमुख पाहुणे म्हणून लतीफ भैया पटेल, समाजसेवक सय्यद जाकीरभाई, सय्यद हारून, शेख अब्बासभाई आदी उपस्थित होते. प्रतिनिधी जाकीर शेख.